नमस्कार, मी संकेत देशपांडे, TOP NEWS MARATHI चॅनलमध्ये आपलं स्वागत. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे प्रमुख आणि राज्याचे माजी मुख्यमंत्री uddhavthackeray यांच्या दिल्ली दौऱ्यामधील भेटीत महाविकास आघाडीचं विधानसभेचं जागा वाटपाचं सूत्र ठरल्याची माहिती समोर येते आहे. नवी दिल्लीत झालेल्या बैठकीत महाविकास आघाडी म्हणून एकत्र लढण्यावरच शिक्कामोर्तब झालं असून विधानसभेमध्ये काँग्रेस सर्वाधिक, त्यानंतर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष आणि त्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार गट जागा लढवेल अशी माहिती मिळत असून यासोबतच विधानसभा निवडणुकीसाठी तीन पक्षांची वॉर रूम एकच असणार आहे. याबरोबरच एकच अजेंडा घेऊन महाविकास आघाडी जनतेसमोर जाणार आहे. जनतेमध्ये तीन पक्षात उत्तम एकजूट दाखवण्याचा हा प्रयत्न असणार आहे. याबरोबरच प्रचारामध्ये महाविकास आघाडीतील नेते महत्त्वाच्या सभांमध्ये एकत्रित असतील असा निर्णयही या बैठकीमध्ये झाला आहे.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. तो ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना.
Manikchand Oxyrich, proudly Indian.